ए आवऱ्या
आधी बाकी धीर का खेळ.
चिवड्या, काय चिमिटी मागे, काय चिमिटी. आता आणल्यात ना बायका, आता खर्च करा.
घाबरावं लागेल. करू.
गरज पडल्यास गळ्यातली चेन आहे का, अजून गरज पडली तर किडनी आहे का. पण पण राजा घाबरायचं नाही, हिम्मत हारू नकोस, हिम्मत हारू नकोस.
गाडी पण एक गो. मागे नाही सरायचं.
बायकोच्या पायात काय खर्च व्हायचाय गोव्यात तेवढा खर्च होऊ दे.
बाळा, किसा किसा गार आहे का गरम आहे राजा?
राजा माझा किस्सा तर फाटलाय काल रात्रीच.
मी स्पिन लावली.
तर बघू शकता आता चौकात आलो ह्या.
चेंडू आहे.
कसला चौक?
फुटबॉल.
फुटबॉल चौक.
तो कोणती फुटबॉल आहे हो.
हा काही फुटबॉल आहे, फुटबॉल चौकात आलोय, गोवा पब्लिक फुटबॉल चौक.
हम्म.
तर इथं आपले मामो आहेत, मामो. हे आहे फुटबॉल चौक.
काय नाही ते बघायचं असेल तर विनायक दादा भानवते
<laughs> फुटबॉल नाही, खाली नाव लिहिलंय इंग्लिश मध्ये, आता या काय वाचायला येत नाही.
लोकेशन आहे.
हे बघा कसं फॉरेनर.
आहे गोव्याला.
हो का मित्रांनो, ह्या स्कूट्या असत्या त्या, ह्या स्कूट्या आणि शेजारचं दुकान.
त्याच्या साईजाचं दुकान दाखवा की.
आ हे बघा मॅकडॉल, इंग्लिश ब्रँड आहेत सगळे इथे.
हो का मोर म्हणाय तिथं.
काय
हम्म, तेच मॅकडॉल बिकडॉल.
मॅकडॉल. आ
क्रिसमस ट्री.
मेरी क्रिसमस.
बाबा गिफ्ट
रात्री छान होतं लाईट.
रात्री छान होतंय, दिसत होतं लाईटीत लय खतरनाक. रात्री हा सीन मिस झाला. मित्रांनो एक फॉरेनर बघा काय दिसत.
हाय करा, हाय करा.
हाय नाही बाय, ती मागाची बाय हाय एफ सी. काय बाबू भाऊ, क्या है इसमें?
के एफ सी.
बहुत अच्छा दिख रहा है बाहर से तो.
खाना खाएगा
तर रॉयल काजू, काजू बदामाचं दुकान आहे का काय?
नाही, नाही घेतलेला.
हा, घेतलेला घेतला.
मामाच्या मोबाईल मध्ये घेतलेला आपल्याला.
ह्या चौकात ना आपण इकडे गेलो नव्हता भाऊ.
हम्म. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता स्कूटीवर माणूस किती मोठा आहे बघा. स्कूट बारका आहे, लय बारीक आहे, चाकाला सुद्धा काहीच फरक पडा त्याच्याच्याने.
अहो बारक आहे हो, लयच बारीक आहे. हा हा, काहीच नाही.
गेला आड बाजूला गेला.
गोव्यामध्ये आपलं छत्र.
मित्रांनो आता आपण आलेलो आहे चर्च मध्ये. बघा कसलं भारी आहे, पण बंद आहे.
अरे देवा.
अरे देवा शी, एवढा हौसानं आलो आणि चर्चच बंद आहे.
चालू आहे की का?
Indori Balmitra Jadhav sir sent a photo.
आहे आहे आहे.
Sent a message in Marathi. Sent a photo. And sent a message in Marathi.
नहीं इंग्लिश नहीं आते हमको. चलो हे येड्यावणी करणार का लेकरांनो. हे बघा चो तर चाललोय आता दुसरं चर्च आहे, चर्च दुसरं दावा लागलो. काय आ
ओके, चर्चा आहे पूजा आम्ही
चला की.
आईस्क्रीम नको, सर्दी होत असते.
हो बाई,
काय झालं राजा?
लय काय झालंय राजा,
बाळा, ए बाळा, काय झालं राजा?
असं घाबरून कसं व्हायचं?
असं घाबरून नाही चालायचं आता. आता आणल्यात ना बायका, आता खर्च करा.
घाबरावं लागेल. करू
गरज पडल्यास गळ्यातली चेन आहे का? अजून गरज पडली तर किडनी आहे का? पण पण राजा घाबरायचं नाही.
गाडी पण एक गो मागे नाही सरायचं.
हिम्मत हारू नकोस, हिम्मत हारू नकोस. बायकोच्या पायात काय खर्च व्हायचाय गोव्यात, तेवढा खर्च होऊ दे.
बाळा किसा किसा गार आहे का गरम आहे राजा?
राजा माझा किस्सा तर फाटलाय काल रात्रीच.
मी स्पिन लावली राजा किशाला.
बाळा, ए बाळा, ठीक आहेस ना?
खुश
खुश आहेस ना बाळा? नवऱ्याचा पैसा उडवाय मजा येते ना बाळा?
लई.
हा ए राजा,
ठेवतो आता.
चैनीला गिरायक बघ राजा.
बघितलंय आता तिथं ते त्याच्यासाठीच चाललोय बाळा.
पुढच्या चौकात इकून टाकूया.
हो.
त्याच्याशिवाय गोवा पेरणा होतो काय? अजून मालन मालनच मालन
मालवण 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 मालवणकडे कुठं नाही आता बायको.
मालनकडे जायचं म्हणतो. कोण मालनी? माझ्या राड्यात घवळ करू नको राजा. अर्धा तास आलोय, बुर बुर मॅप चुकवतोय आम्हाला. त्या लोकेशनला पोहोचना झालोय, दुसऱ्या चर्च कडे चाललोय.
मग काय एक तर अजून तुम्हाला का
आ कोण?
मॅडम तुम्ही
हा
शूट कसं घ्यायला भारी.
अयो. तर हे बघा काय आहे, काय दिसलं नाही, पण भाऊंनी गाडी फास्ट घेतली असल्यामुळे <laughs> बाबा लॉकच लावून टाकला या मोबाईल, असं होतंय.
आता माझ्यावर ढकलतंय बाबा. त्यांचा दरवाजा उघडायला
तर आता मित्रांनो पुढं बघा असलं खतरनाक सीन आहे.
नक्की बी गोष्ट आहे.
आ हा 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 हा
आम्ही बसलेलो इथं भाऊ क्रूज मध्ये इथं यायला लागते बसायला.
हे बघा,
इकडे इकडे बोट आहे कसून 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 इकडे आहे सगळ्या.
बघा बघा समुद्र, बघा बोट.
कोणती बोट आहे पूजा मी बसलो शकतो. उठून बरा उठून बरा दिसते का ती बोट आहे. ओके समोर जाऊया.
तर हे बघा
इकडं कुठे
तिकडे बघ पुरे, तिकडे लय मोठे हो का काय ती बिग डॅडी पूजा, ती बिग डॅडी कुठली या
इकडं बोट आहे. बघा बोट बघा मित्रांनो.
चला की.
आता आता आपण आलेलो आहे
बसायला?
भाऊ नको म्हणते ती.
भाऊचं काय भावना बसवायला लेकरं घेऊन बाहेर.
त्या बोटीत.
हा.
ये बाई.
कसं आहे सेलिंग मित्रांनो, ही मुंबईमध्ये आहे फक्त आणि गोव्यामध्ये सगळ्यात पहिले गोव्यात चालते वाटतंय.
तर हे बघा I x.
मलाच माहित नाही कुठे आहे सगळ्यात पहिले, अंदाज मारतोय भाऊ. ही बाबा ही दाखव ही.
हे दावलं की.
बघा मित्रांनो तिथं झेंडा आहे, बघू शकताय.
त्या बोटात जायचं आपल्याला.
तर असली घरं बघितली का कधी? आम्ही पहिल्यांदाच बघतोय. आलोय बघा चर्च.
जायचं सगळे.
चला सगळी
आता उतरूया आपण, चर्च दाखवतो तुम्हाला. भरपूर पब्लिक आहे इथं. हे बघा, इथं आता आपण गाडी पार्किंगला कुठं लावायची? गाडी कुठं लावायची?
गाडी पार्किंग आता पोलीस.
तर महात्मा गांधीजींचा पुतळा बघा इथं कसा आहे केलाय.
बेर बेर काय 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 काय
आणि इकडं चालू आहे गॉगल घ्यायला लेकरांना.
ए, तुम्हाला घ्यायचं?
तर गॉगल घ्यायला लागलोय पूर्वीला,
अरे ही नाही.
शिव कुठे गेलीस?
बोलायला आयशूला पण घ्यायला लागलोय. आयशू,
शिव, शिवड्या,
बघू ना.
घाल गॉगल,
कधी का म्हणतो जरा
घाला गॉगल.
हे बहुत
आ, युहू
आयशूला पण गॉगल घेतलाय, पूर्वीला पण घेतलाय.
युहू.
गोल्याला लय मोठा झाला, गोल्याला बारका.
काय कुठं
हे दोन्ही बारे हे बाबा बा कसले दिसते.
अरे घाल की बरे, ते काय घे.
कशी गँग. चला लेकर बाळ संघ घेऊन फिरतोय. पन्नास टक्के मजा येते, पन्नास टक्के लय बोरिंग होतंय, सांभाळायला लागतात लेकर. चला हे बघा आपण इकडं चाललेलो आहे आतमध्ये चालत चालत आता.
हो की
ए ए, परी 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 परी.
आमोच ते आमोच आमोच.
तर हे बघा
ए, सर, सर, सर,
हे चर्च आहे, चर्च. काय घेतलंय?
ओ इधर से सिंगम का लोकेशन कितना किलोमीटर है?
आईस्क्रीम.
सोलह.
या बघा
सोलह.
भाऊला वेळ लागला का आठ ना निघतंय का नाही?
काठी तुटायला लागली पण ती.
काय चुलीवर ठेवून गरम करायचंय?
मग करायचं असं वर गरम.
तर सगळ्या लेकरांनी हे घेतलंय आणि आम्ही हे घेतलंय, पण लयच कडक आहे.
घेतले, आईस्क्रीम घेतले.
हा आईस्क्रीम घेतलंय. आता काय मजा आहे तुमची अजून दोन दिवस, परत नाव काढायचं ना.
आता बर्थडे करायचंय माझा.
चिवड्या, हे चावून खा.
गोव्यात बड्डे करायचा का तुझा?
बघ परी कशी खाते तसं खाता. काय द्यावा.
अरे काय कसं शेवटी ते कसं झालंय? ए आवऱ्या
अरे वा की धीर का खेळात
चिवड्या, काय चिमिटी मागे, काय चिमिटी
खा.
सांडायला खाली सगळं रे द्यावा.
दे फेकून दे कोपऱ्यात. रुमाल दे तिचा.
कसा हात केलाय कडू.
पाणी आहे का?
रुमाल हाय धर, धर रुमाल. आलोय मित्रांनो आतमध्ये. सगळे आईस्क्रीम खात्यात, मरणाचं उकडतंय, घांबी मरणाचा येत आहे. आणि इकडे बघा,
मम्मी, माझा
हो का, हो का. अं, कशी रडते बघा चिव. चला वैताग लय उकडायला लागले मरणाचा घाम आणि ते लय येत आहे. काय?
त्या बाईने कुठं कुठं ठेवू.